ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
Architects, Engineers and Surveyors Association पुणेतर्फे शिक्षक दिन, आर्किटेक्ट दिन आणि अभियंता दिनाचे एकत्रित औचित्य साधत सन्मान सोहळा सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी भानुबेन नानावटी कॉलेज ऑफ architecture, Karvenagar येथे उत्साहात पार पडला. या समारंभात वास्तुकला आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील चार मान्यवरांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी सन्मानित करण्यात आले. ज्येष्ठ आर्किटेक्ट girish doshi, आर्किटेक्ट प्रशांत देशमुख, आर्किटेक्ट सुरेश श्रीधर आठवले आणि अभियंता सुभाष देशपांडे यांना यावर्षीचा AESA गौरव प्रदान करण्यात आला. शिक्षण, डिझाईन आणि व्यावसायिक प्रॅक्टिस क्षेत्रातील त्यांच्या योगदानाचे असंख्य विद्यार्थ्यांना आणि व्यावसायिकांना दिशा दिली असून पुणे आणि महाराष्ट्राच्या वास्तुकला क्षेत्राला मोठा ठेवा मिळाला आहे. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे आर्किटेक्ट girish doshi यांच्या nine houses या नव्या पुस्तकाचे प्रकाशन. या पुस्तकाचे प्रकाशन या सोहळ्यात करण्यात आले. हे पुस्तक पुरस्कार प्राप्त मान्यवर आणि AESA कार्यकारिणी सदस्यांच्या हस्ते यांच्या उपस्थितीत प्रकाशित करण्यात आले. समारंभात AESAचे अध्यक्ष राजीव राजे, चेअरमन महेश बांगड आणि कार्यकारिणी सदस्यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. उपाध्यक्ष संजय तासगावकर यांनी आभार मानले. दिवाकर निमकर, पराग लकडे, विकास भंडारी, जयंत इनामदार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेच्या वतीने शिक्षण, डिझाईन आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यकर्त्यांचा गौरव देखील करण्याची परंपरा कायम ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. समाजातील गुरु आणि मार्गदर्शक यांच्या योगदानाचे स्मरण करत त्यांच्या कार्याचा सन्मान करण्याचा हा उपक्रम असल्याचे आयोजकांनी सांगितले. 1970 पासून कार्यरत असलेल्या AESA संस्थेने शिक्षक दिन, आर्किटेक्ट दिन आणि अभियंता दिन एकत्र साजरे करण्याची परंपरा सुरू केली असून या वर्षीचा सोहळा या उपक्रमाचे तिसरे यशस्वी वर्ष ठरले.
अनपेक्षितपणे अवॉर्ड मिळालं आहे, त्यामुळे त्याचा जास्त आनंद आहे. माझे वडील शिक्षण क्षेत्रात असल्यामुळे मला थोडीफार त्याची माहिती होती. पण शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे हे प्रत्यक्षात व्यवसाय करायला लागल्यावर लक्षात आलं. आता काय आहे, माझा 20 एक वर्षातला अमेरिकेचा अनुभव आणि इथला अनुभव गेल्या 20 वर्षातला, ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. इथे इमारत बांधण्यासाठी साधं एक कागद चित्र काढून दिलं तर परमिशन मिळते, पण त्याच्या बिल्डिंगची काय म्हणायचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी ज्याला म्हणतात त्याच्याबद्दल कॉर्पोरेशन जबाबदार नाही, कारण कॉर्पोरेशनकडे तशी ड्रॉइंग सबमिट केली नाही. अमेरिकेमध्ये इमारतीची सगळी ड्रॉइंग्स परमिशन घेण्यासाठी सबमिट करायला लागतात, त्याशिवाय परमिशन. आपल्याकडे अपंगांचा कायदा अनेक वर्षापूर्वी पास झाला आहे, पण आपल्याकडे इमारतीमध्ये अपंगांना जायला सोय नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे राजकारण्यांना, म्हणजे राजकारण आणू इच्छित नाही आहे, तरी पण राजकारण्यांना त्याची गरजच नाही आहे. म्हणजे एखादा व्यक्ती 10व्या मजल्यावर जर मरण पावली तर तिला, माझा असा अनुभव आहे, तिला आम्हाला बळकटीत गुंडाळून 10 मजले चालत खाली यायला लागतं. सरकार काही करत नाही. आता सध्या ही जी सगळी कोंडी आहे त्याचं कारण उंच उंच इमारती, वाहनं आणि गैरशिस्त. तेव्हा लोक विचारायची आर्किटेक्ट लागतो कशाला, हर परिस्थिती तशीच आहे. कॉलेजेस आहेत, एवढ्या सगळ्या आर्किटेक्टना नोकऱ्या आहेत का चांगल्यापैकी? त्यामुळे मी अवॉर्ड वगैरे सगळं ठीक आहे, प्रत्यक्ष जी वस्तुस्थिती आहे फार केविलवाणी आहे, एवढंच.
नमस्कार, मी सुभाष देशपांडे. AESAनी मला आज जे अवॉर्ड दिलं आहे त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक, कारण मी ज्या क्षेत्रात काम करतो ते अत्यंत दुर्लक्षित पण अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र आहे, ते म्हणजे प्लंबिंग. तर लोकांना चांगलं प्लंबिंग शिकवावं लागतं. याचं कारण प्लंबिंग आणि आपली तब्येत, हेल्थ या दोन्हीचा अगदी जवळचा संबंध आहे. चांगलं प्लंबिंग असेल तर आपलं आरोग्य चांगलं राहतं. आणि आता नवीन ज्या हायराईज बिल्डिंग होत आहेत, कॉम्प्लेक्स बिल्डिंग होत आहेत, त्यातलं प्लंबिंग त्याहून महत्त्वाचं होतं, कारण त्यात एक चूक झाली तर शेकडो लोक त्यांनी परिणाम होतो शेकडो लोकांवर. त्यामुळे चांगलं प्लंबिंग लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे. सुदैवाने आपल्याकडे चांगले प्लंबिंग कोड्स आहेत, कोड्स अँड स्टँडर्ड्स, तर त्याच्यावर आधारित प्लंबिंग शिक्षण हे भारतभर न्यायचं काम मी आणि माझं असोसिएशन, इंडियन प्लंबिंग असोसिएशन, आम्ही करत असतो आणि त्याद्वारे सगळ्यांना चांगल्या प्लंबिंगचं महत्त्व समजावून सांगतो.
आम्ही आत्ता गोव्याला एक प्लंबिंग लॅब बनवतो आहे. जवळजवळ 30,000 स्क्वेअर फूट नवीन बिल्डिंग बांधून गोवा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ही प्लंबिंग लॅब बनवतो आहे, ज्यातनं चांगल्या प्लंबिंगचा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचेल. Thank you.
आज संध्याकाळी aesaतर्फे जो काही माझा सत्कार करण्यात आला, बेस्ट teachers day किंवा बेस्ट टीचर्स म्हणून टीचर डेच्या निमित्ताने, त्याबद्दल मी खरोखर aesaचा आभार मानतो. जवळजवळ गेली 40 वर्ष मी एक शिक्षक या नात्याने पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आणि आता जे काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटी झाल्या त्यामध्ये पण काम करतो आहे. आणि केवळ आर्किटेक्चरल एज्युकेशनमध्येच काम करतो आहे असं नाही, तर मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये पण काम करतो आहे. आणि याचं कारण एकच आहे की माझी प्रॅक्टिस करता करता काही लोकांच्या प्रेरणेने इथे सगळ्या इन्स्टिट्यूट्सना, विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन व्हावं, आपल्या बदलत्या या क्षेत्राचे काहीतरी अपडेट्स मिळावे या उद्देशाने माझ्या बिझी शेड्यूलमधून मी काही वेळ निरनिराळ्या कॉलेजेसमध्ये, जवळजवळ सगळ्याच पुण्यातल्या कॉलेजेसवरती मी ॲडवायझर आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. काही काही कॉलेजमध्ये मी त्यांच्या ट्रस्ट बॉडीवर आहे, मार्गदर्शन करत असतो आणि मुलांना निरनिराळ्या प्रकारच्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेण्याला उद्युक्त करत असतो आणि त्याच्यामधून त्यांना त्यांची वाटचाल यशस्वी होते. गेल्या 40 वर्षाच्या माझ्या कारकिर्दीमध्ये मी मुंबईहून आलो आणि मुंबईहून आल्यानंतर मला असं वाटलं की आपल्याला सकाळी भरपूर वेळ असतो पुण्यामध्ये आणि त्यामुळे सकाळी मी निरनिराळ्या इन्स्टिट्यूट्सला जायला लागलो. बऱ्याच इन्स्टिट्यूट्समध्ये मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्या इन्स्टिट्यूटचे रिझल्ट्स चांगले झाले आणि नंतर लक्षात आलं की आपण जे काही नवीन व्यवसायामधले जे काही नवीन डेव्हलपमेंट्स होत आहेत त्यावरती एक काहीतरी ॲक्टिव्हिटी सुरू केली पाहिजे. म्हणून मी जास्तीत जास्त विद्यापीठांमध्ये आणि कॉलेजेसमध्ये जाऊ लागलो. आणि एवढंच सगळं नाही आहे तर खरं सांगायचं तर जी काही नवीन गोष्टी आहेत त्या नवीन गोष्टी कशा येतील, म्हणजे मला एक सारखी व्यथा आहे की इंडस्ट्री आणि इन्स्टिट्यूट याच्यामध्ये प्रचंड गॅप आहे. इन्स्टिट्यूटमध्ये जे काही विषय शिकवले जातात ते अजूनही माझ्या मते जुनाटच आहेत. आत्ता जवळजवळ मी मगाशी माझ्या भाषणात सांगितलं की कमीत कमी 3 नवीन टेक्नॉलॉजी आणि 5 नवीन मटेरियल्स ही रोजच्या रोज आज पुण्यासारख्या शहरामध्ये येत आहेत आणि त्याचा वापर होणं आवश्यक आहे. याचं कारण आता भारत फार मोठ्या प्रगतीच्या पथावर आहे आणि त्यामुळे कोणालाही वेळ नाही आहे. त्यामुळे जे काही नवीन तुम्ही तंत्रज्ञान वापराल ते त्यामुळे जर इमारती लवकरात लवकर कशा तयार होतील याकडे लक्ष देणं जरुरीच आहे. आणि मग त्याला त्या मगाच्या माझ्या भाषणामध्ये मी काही उदाहरणंही दिली की जे कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी असेल, स्टील टेक्नॉलॉजी असेल, याच्यामध्ये आपल्याला भरपूर काम करता येणार काय, नवीन नवीन मटेरियल जी येत आहेत ती वापरली पाहिजेत, त्याचे प्रयोग केले पाहिजे आणि लोकांसमोर उदाहरणं ठेवली पाहिजे. मी आता इंडियन स्टील कन्स्ट्रक्शन असोसिएशनचा को चेअरमन आहे आणि स्टील मिनिस्ट्रीबरोबर हा कार्यक्रम आहे. सबंध देशभर स्टील कन्स्ट्रक्शनचा प्रचार करण्यासाठी ही संस्था कार्य करत असते आणि सबंध देशभर आम्ही निरनिराळे सेमिनार्स आणि इव्हेंट्स घेतो आणि त्याच्यातून आता आपल्याला बरीच काही गोष्टी बघायलाही मिळत आहेत. मी माझी भाषणात सांगितल्याप्रमाणे aesaचे जे माजी अध्यक्ष होते जयंत इनामदार यांनी 25 माळ्याची बिल्डिंग 7 महिन्यामध्ये हैदराबादमध्ये केली आणि आपल्याला साधारण बिल्डर 3 ते 4 वर्ष लावतो. म्हणजे हा जो फरक आहे हाच फरक महत्त्वाचा आहे आणि त्याच्याकरता प्रत्येकाने या नव्या क्षेत्रामध्ये उडी मारली पाहिजे.
मला हा जो aesaतर्फे जो मान मिळाला त्याच्यासाठी मी खूप आनंदित आहे. 1974ला मी आर्किटेक्चर जॉईन केलं, आज 50 वर्ष झाली. आणि मी आज माझी आई दयाबा, माझे गुरु बालकृष्ण दोशी आर्किटेक्ट गुरु आणि माझे इंजिनियर गुरु विष्णू जोशी यांना नमस्कार करतो. त्याच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. आणि माझा एकच मेसेज आहे की श्रद्धा, सबुरी आणि साधना या जे तीन गोष्टी आहे ते जर आपण करत राहिलो आयुष्यभर तर नक्कीच चांगलं काम आपण करू शकतो. खूप खूप आभार.